नमस्कार, आपल्या सगळ्यांचं परत एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर आजचा विषय आहे तुलना. रंजनाचा मुलगा वेद आता पंधरा महिन्यांचा झाला आहे. बोबडं बोलणं, खोड्या करणं, चालणं, चालता चालता पडणं आणि पडल्यावर परत उठून चालायला लागणं हे त्याचे नित्याचेच झाले आहे. रोज सकाळी तो त्याच्या आजोबांबरोबर फिरायला जातो. खाली पडलेले छोटे छोटे दगड गोळा करणे आणि येताना ते घरी घेऊन येणे हे त्याचं आवडीचं काम. जन्मला तसं त्याचं वजन व्यवस्थित होतं, अंगकाठी तशी बारीकच. तर झालं असं की रोजच्यासारखाच आप आज पण तो त्याच्या आजोबांबरोबर सकाळी फिरायला गेला होता. शेजारचे काकाही त्यांची अश अडीच वर्षांची नातीन तन्वीला घेऊन फिरत होते. तन्वीच्या हातात रोज एक बिस्किटचा पुडा असतो. तिने त्यातलं एक बिस्किट वेदला देऊ केलं, पण त्याच्या आजोबांनी स्पष्टच सांगितलं की तो बिस्किट वगैरे काही खात नाही. तर काका लगेच म्हणाले, अरे ह्याला बिस्किट वगैरे देत जा, किती बारीक आहे हा. वेदच्या आजोबांना ती गोष्ट काही आवडली नाही. ते त्याला घेऊन घरी आले. आल्या आल्या त्यांनी सगळं रंजनाला सांगितलं, पण रंजनाला याचं काहीही वाटलं नाही. कारण आणि तिने तिच्या सासऱ्यांना सांगितलं की आपलं बाळ बारीक जरी असलं तरी त्याने त्याचे वयाचे टप्पे अगदी व्यवस्थित गाठले आहेत. तो सगळी फळं खातो, छान खेळतो आणि व्यवस्थित जेवण करतो. एखाद्याची शरीरयष्टी सडपातळ असू शकते, त्यात काळजी करण्यासारखं काहीच नाही. शेजारची तन्वी अंगकाठीने जरी गोलमटोल असली तरी प्रत्येक महिन्याला तिचं हॉस्पिटलमध्ये जाणं हे ठरलेलंच. सर्दी, खोकला, ताप हे सगळं तिच्या मागे लागून राहतं. ती कुठलंच फळ खात नाही. जेवणाऐवजी तिला बिस्किटे, कुरकुरे हवी असतात. शरीराला जे पोषण हवं असतं ते व्यवस्थित जेवण केल्याने मिळणार, चिप्स किंवा बिस्किटे खाऊन नाही, बरोबर ना? तर लहान मुलांना आहार कसा असायला हवा? कडधान्ये आणि शेंगा या दोन्ही गोष्टी लोह, पोटॅशियम आणि फायबरचा उत्तम स्रोत आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलांच्या आहारात या गोष्टींचा आठवणीने समावेश करावा. जसे की चणे, राजमा, वाटाणे, मटकी ही कडधान्ये मुलांसाठी फायदेशीर ठरू शकतात. सुकामेवा देखील लहान मुलांसाठी फायदेशीर ठरू शकतो. बाळ एका वर्षाचं झालं की त्याला तुम्ही हेल्दी बनवण्यासाठी वरील गोष्टी खाऊ घालू शकता. या गोष्टी तुम्ही सुकामेवाचाही उपयोग करू शकता. सुकामेवा चांगला बारीक करून मुलांच्या आहारात फूड समाविष्ट करू शक करू शकता. खास करून खजूर आणि अंजीर मुलांना सर्वात जास्त फायदेशीर ठरतात. फळांमध्ये अनेक पोषक घटक असतात. मुलांच्या आहारात दर दररोज किमान एका फळाचा समावेश करा. फळांमध्ये त्यांना केळी, टरबूज आणि सफरचंद, मोसंबी खायला द्या. त्यामुळे मुलांचा आहार निरोगी राहील. चला तर मग परत एकदा भेटूयात. नमस्कार.